आता ऑनलाईन जायच्यापेक्षा स्वस्त असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगू नका, कारण मी पहिल्यांदा एवढं महागाचं घेतलं. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेत तर असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तुला दाखवू? हां बोल बोल. सव्वा वाजलेले आहेत 10. आज संडे, त्याच्यामुळं चालू आहे असंच निवांत थोडंसं. आणि आज खरं तर भरपूर सकाळी मी काय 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 ठरवलं होतं, पण नेहमीप्रमाणे एकदम निवांत चाललेलं आहे. म्हटलं काही नाही, वातावरण पण एकदम पाऊस हे, त्याच्यामुळे बाहेर जायच्या प्लॅनचं काय होतं बघूयात म्हटलं. पण आपले जे काही घरातलं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि बाकी काय काय होणार आहे हे दाखवते. आईकडून आले तिथे तर मी काही लॉंग व्हिडिओ शूटच केले नाही. आमचं कारण म्हणून ती अजिबात शांत नाही बसत आणि तिकडून आल्यापासून पण तिला अशी सवय लागली आहे ना की ती मांडीवरचं खाली उतरतच नाही, अशी शांत ते एकटी अजिबातच खेळत नाही. का हो? जेवताना पण एक तर तिला त्यांच्या मांडीवर पाहिजे, नाही तर माझ्या मांडीवर, आणि ती अजिबात अशी एकटी एकटी खेळत नाही.
अजिबात नाही.
म्हणून म्हटलं तिला थोडासा तिचा वेळ द्यावा. 7-8 दिवस झालेत. नेक्स्ट संडेला आता मी हा व्लॉग शूट करते, सो असंच बघत राहा. तर आता दिवसाची सुरुवात झाली आहे. संडे आहे तर थोडंसं रिलॅक्सच आहे. नाश्ता बनवायचा होता. रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचा हा तर एक मोठा प्रश्न असतोच, पण त्याच्या अगोदर ना मनूसाठी काय बनवायचा हा खूपच मोठा प्रश्न असतो. कारण काय ना, तिचा खाण्याच्या बाबतीत खूप जास्त ती त्रास देते. म्हणजे कितीही काहीही छान छान बनवा, ती खातच नाही. आणि मग असं वाटतं की चला घरी फ्रूट्स तरी असावेत, म्हणून मग केळी आणि मँगो वगैरे घेऊन आले होते. आता आंब्याचा सीझन तर चालू आहे, पण पावसाळ्यामुळं तेवढेसे आंबे खाण्याची काही इच्छा होत नाही. पण खूप छान आंबे होते, म्हटलं चला अर्धा डझन घेऊन येऊयात, कारण आता थोडं पावसाळ्यामुळे ना आळ्यांची वगैरे पण भीती वाटते निघण्याची, त्याच्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये तर आणायला नकोच वाटतं. आणि केळी पण मी एकदम थोडी थोडी घेऊनच असते, म्हणजे अर्धा डझन आणते, ती संपली की मग दुसरी आणते, कारण शेजारीच दुकान आहे, फोन केलं तर ते दादा आणून पण देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना काय होतं, एक डझन केळी आणली तर त्यातली 2 केळी मला फेकावीच लागतात, कारण तेवढी संपत नाही ती, त्याच्यामुळे, आणि ती लवकर पिकते. मग म्हटलं की चला थोडं थोडं आपण आणलं तर ते थोडंसं बरं पडतं. आणि बाकी म्हणून काही जरी नाही खाल्लं तर ती फ्रूट्स तरी खाते, त्यामुळे मग घरात फ्रूट्स असतातच कायम काहीतरी. आता नाश्त्यामध्ये काय बनवायचं, रोज पोहे उपमा, हे उपमा तर त्यांना अजिबातच आवडत नाही, पण पोहे हे मी बनवत असते. आणि मग तेच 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 खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आईने यावेळी ना ह्या शेवया दिल्या होत्या, दरवेळी तर तशी देतच असते, पण यावेळी भरपूर क्वांटिटीमध्ये दिल्या होत्या. आणि ह्या सगळ्या शेवया ना आता अशा जो शेवयाचा उपमा किंवा शेवयाचा आपण पिवळा भात बनवतो ना मॅगीप्रमाणे, सो तशाच करून आमच्या संपतात. पांढऱ्या शेवया कोणीही खात नाही, म्हणजे त्यांनाही ते आवडत नाही की मीही कधी बनवत नाही किंवा मलाही आवडत नाही असं होतं. आमच्या तिकडे ना रसासोबत शेवया बनवतात पांढऱ्या अशा, पण मी शक्यतो नाहीच बनवत. मग हे असं त्यांना आवडतं, मलाही आवडतं, म्हणून मग मस्त असा आज शेवयाचा उपमा बनवते.
आता शेवया तर बनतातच आहे, 5-10 मिनिटमध्ये बनतील म्हटलं, तोपर्यंत आंबा कट करते, कारण असं गोड काहीतरी असेल ना त्याच्यासोबत तर छान लागतं आणि खरंच हे कॉम्बिनेशन पण टेस्टी लागतं. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. मनूला तर आंबा खूप जास्त आवडतो, म्हणजे मी मगाशी सांगितलं तसं तिला फ्रूट्सच एकंदरीत आवडतात. तर मी फ्रूट घेऊन आले होते, आंबा घेऊन आले होते, तर लगेच तिचा आंबा आंबा करत माझ्या मागे येणं चालू होतं. मग तिला म्हटलं ठीक आहे तू थांब थोडंसं, मी तुला कट करून देते, आणि तिला प्लेट घ्यायला सांगितली आणि लगेच तिने ते जाऊन आणली. म्हणजे मनू एवढी खोडकर मुलगी आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये अजिबात दिसत नाही, पण ती दिवसभर अजिबात शांत नसते, फक्त झोपेल तेवढी शांत असते. पण तेवढेच ती कधी कधी गुण पण करते, म्हणजे एखादं काम सांगितलं ना तर पटकन ती करेल, एखादी गोष्ट नको करू म्हणलं तर मग ती कधीतरी ऐकेल. तर इतकं छान वाटतं ना ते. आत्तासुद्धा प्लेट घेऊन आली, आंबा कट केला की लगेचच घेऊन गेली तिच्या बाबांकडे आणि मला खायला म्हणजे भरवा मला किंवा मग मी खाते ह्या टाईपमध्ये तिचं चाललं होतं. बाकीसुद्धा काही वेळेला मी तिला गोष्टी सांगत असते की मनू हे घेऊन ये, मनू कांदा दे, मनू तुझी पॅन्ट तेवढी बाथरूममध्ये टाक, तर ते पण इतकं ती छानपणे ऐकते ना, आणि त्यामुळे ना ती जेवढी काही मस्ती करते ना किंवा त्यावर एवढा राग येतो ना, तर ते सगळ्या मनातून निघून जातो. मनू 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 मनू.
तो अगोदर लावल्यामुळे आत्ता मेंटेन मध्ये.
चला आता नाश्ता करून बाहेर पडलोत आणि आमचं डिस्कशन याच्यावरती चालू होतं की स्किन आज खूप ग्लो करते, कारण मी अजिबात मेकअप नाही केला आहे, लिपस्टिक आणि मस्करा अप्लाय केला आहे. एरवी मी लायनर लावत असते, पण मॅडमनी कुठे टाकले माहीत नाही, ती एकही वस्तू अजिबात जागेवर ठेवत नाही. मस्करा घे, लिपस्टिक घे, सगळ्या अंगाला लाव.
तिला काय माहित नाही असं काय आहे ते, फक्त तिला टोपण उघडायला मजा येते.
तिला सगळ्या गोष्टींचे म्हणजे तिच्या क्रीम्सचे पण, जे मॉइश्चरायझर हे आहे त्याचं पण, माझे जे काही बॉडी लोशन हे आहे त्याचं, सगळ्या गोष्टींचे फक्त झाकण उघडायचं असतं आणि मग नंतर ते सगळ्या अंगाला हे लावायचं, हे असं तिचं काहीतरी चाललेलं असतं. तर मस्करा हे फक्त मस्करा आणि लिपस्टिक लावली आहे तरीसुद्धा स्किन एवढी छान शाईन करते ना, मस्त असा ग्लो आलाय. आणि हा आहे स्किन केअरचा परिणाम. तुम्ही मला बऱ्याचदा आता मला मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट्स आल्या की तू स्किन केअर मेकअपवरती खूपच जास्त खर्च करते, तर असं नाही आहे. मी जे स्किन केअरचे प्रोडक्ट्स आहेत तर ते मी स्वतः परचेस करते आणि जे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत तर ते बऱ्याचदा मला ब्रँड्सकडून आलेले असतात. आणि मेकअपमध्ये मी जास्त काही कधीच करत नाही, फक्त एखादं टिंटेड मॉइश्चरायझर आणि लिपस्टिक वगैरे. हे लिपस्टिक मोस्टली मला ब्रँड्सकडून आलेले असतात आणि एखादं लायनर वगैरे मी घेते असं, त्याच्यामुळे जास्तीचा काही खर्च मी करत नाही. पण स्किन केअरचा बऱ्यापैकी परिणाम होतो जो आता मला जाणवते, कारण मी आता सीरम यूज करून साधारण एक महिना वगैरे झाला असेल आणि त्याने मला खरंच खूप छान फायदा झाला आहे. आणि बाकी सेताफिलचा मॉइश्चरायझर जिंदाबाद, ते तर आहेच आपलं नेहमीच. सो त्याने पण हायड्रेशनसाठी बऱ्यापैकी फरक पडलेला मला. सो असं आहे. आत्ता आम्ही बाहेर चाललोय, मला व्हिडिओसाठी काही गोष्टी घ्यायच्यात आणि बाकी थोडंसं मेकअपसाठी घ्यायचं, बघू काय भेटतंय. कारण ऑनलाईन मेकअपचं परचेस करायला गेलं ना तर मला बऱ्याचदा शेडचा प्रॉब्लेम येतो आणि मग काही प्रोडक्ट्स रिटर्न होत नाहीत, बहुतेक मेकअपचे तर नाहीतच होत. त्याच्यामुळे म्हटलं आपण डायरेक्ट शॉपमध्ये जाऊयात किंवा मग मॉलमध्ये बघते आणि तिथूनच परचेस करते. सो चलो, मनूचं काय चाललंय?
चलो
हा काय चाललंय?
म्हणा.
आणि आमची मनू बेबी पण एकदम गोड दिसतीये.
अधूरी आस, अधूरी आस छोड़ के. चला इकडे या.
चलो चलो चला. छान आहे ना? चला या इकडे, या या या. सिंह. चल मनू, ए मनू चल चल. तर आत्ता मॉलमध्ये आलो आहेत आणि आलो की लगेचच मी इथे नायकाच्या स्टोअरमध्ये आले, कारण मेन आमचं हेच काम होतं. आम्ही जास्त काही फिरत बसलो नाही, कारण मला काही मेकअपचे प्रॉडक्ट्स हवे होते. 2-3च गोष्टी घ्यायच्या होत्या. तुम्ही बऱ्याचदा मला बघितलं असेल की मला जास्त मेकअप तर आवडत नाही. मी एकतर फक्त स्ट्रोब क्रीम किंवा टिंटेड मॉइश्चरायझर हे अशा काहीतरी गोष्टी अप्लाय करत असते. खूप जास्त काही हेवी मेकअप माझा कधी नसतोच आणि कधी असेल काही फंक्शन असेल काय तर मग मी डायरेक्ट तो मेकअप आर्टिस्टकडून करून घेते. त्यामुळे मला ह्या प्रॉडक्टची जास्त काही गरज पडत नाही. पण म्हटलं चला एक कॉन्टेंट क्रिएटर यूट्यूबर म्हणून असावेत आपल्याकडे प्रॉडक्ट्स, आणि म्हणून मग आले मी आज घ्यायला. ऑनलाईन घेण्याचा तोच प्रॉब्लेम, मगाशी म्हटल्याप्रमाणे शेडचा इश्यू येतो, त्याच्यामुळे समोरासमोर टेस्ट करून बघितलं तर थोडंसं बरं पडतं आणि इथले लोकंसुद्धा आपल्याला सजेस्ट करतात. सो सुरुवातीला मी इथे प्रायमर चेक करून बघितलं, मग म्हटले ठीक आहे आपण 2-3 गोष्टी बघूयात, थोडंसं आपल्याला पण ते परवडणाऱ्या किमतीत असेल तर ठीक आहे. कारण इथे ना खूप चांगले चांगले ब्रँड्सच असतात, म्हणजे साधारण 2-3 हजारच्या पुढचे फाउंडेशन वगैरे हे असतात. सो सगळ्यात पहिले तर मी इथे हुडा ब्युटीचं ट्राय करत होते फाउंडेशन, आणि हुडा ब्युटीचं फाउंडेशन खरंच खूपच जास्त मस्त आहे आणि त्याचा शेड वगैरे मी बघितला, तोसुद्धा एकदम परफेक्ट असा मॅच होत होता मला. पण त्याची किंमत थोडीशी जास्त होती, साधारण 3500च्या आसपास. म्हणून म्हटलं थोडेसे बाकी पण ब्रँड्स आपण चेक करूयात आणि त्यांच्यानंतर डिसाईड करूयात. एक शेड डार्क झालाय का? नाही ना?
चेक करा, it's blending. तुम्हाला हवं असेल तर ब्राईटर करू शकता.
आपण थोडंसं हा अप्लाय करून बघू, त्याच्यानंतर मग एक शेड थोडा ब्राईट बघू. पण मग सेम घेतला तर ब्लॅक नाही पडत ना?
नाही, ऑक्सिडाइज नाही. तुम्ही खूप लाईटर शेड घेतला आणि नंतर त्याला सेट केलं की मग तो डार्कर होऊ शकतो, ग्रे होऊ शकतो. वन शेड ब्राईटर किंवा एक्झॅक्ट घेतला तर तो ग्रे नाही.
तर इथे ना मी दोन प्रकारचे फाउंडेशन लावून बघितले होते. एका बाजूला हुडा ब्युटी जे माझ्या स्किन टोनला एकदम परफेक्ट झालेले मॅच, आणि दुसरं जे आहे तर ते क्लिनिकचं. आता ऑनलाईन परचेस करताना बरेचसे व्हिडिओज मी बघितलेले आहेत की आपण असं फाउंडेशन ऑनलाईन परचेस करू शकतो, तसं परचेस करू शकतो, पण मला खरंच अजिबात विश्वास नाही बसत. एक तर तुम्ही कुठल्याही स्टोअरमध्ये जाऊन बघा आणि त्यानंतर ते छान मॅच करून बघा की तुमच्या स्किन टोनला मॅच होतं आहे की कसं, आणि त्याच्यानंतरच परचेस करा.
कारण ऑनलाईन घ्यायचं तुम्हाला शेड माहीत असेल तरच ऑनलाईन घेतलं तर थोडंसं बरं पडतं, नाहीतर मग असं व्हिडिओ बघून मला तरी आजपर्यंत समजलेलं नाही आहे. तुम्हाला जर यावरती काही छान ट्रिक अजूनही छान माहीत असेल तर तुम्ही नक्कीच मला सजेस्ट करू शकता. सो मेकअपसोबत म्हटलं आता थोडंसं स्किन केअरचं पण हे खूप जास्त व्हायरल फेमस झालेलं प्रोडक्ट मला पाहिजे होतं. ते म्हणजे काय काय बोलतात, मी नाव विसरले, टोनर पाहिजे होतं. सो बऱ्याच दिवसाचं घ्यायचं होतं, बघू आता थोडंसं डिस्काउंटमध्ये मिळालं तर हे पण घेऊन टाकते. काय म्हणताय, आज चांगला पैसा उडवणार दिसते.
म्हणा पडतेस का खाली तू?
मला हुडा ब्युटीचं फाउंडेशन प्रचंड आवडलंय, खूप छान दिसत होतं, मस्त वाटत होतं, पण जरा जास्तच कॉस्टली आहे, त्यामुळे मग ते कॅन्सल करून आपण थोडंसं बजेटमध्ये घेऊयात म्हटलं.
हे घे बरं तिला. पडेल पडेल.
सो आता काय प्लॅन आहे?
आता ते माईक घेऊयात तुझं.
हां, तुम्हाला काही बघायचं आहे?
माईक मला वाटत नाही आपल्याला लोकल स्टोअरमध्ये एवढं चांगलं मिळेल, पण आपण बघूयात आधी, आणि मिळालं तर ठीक आहे, नाही तर मग ऑनलाईन घेऊयात है ना.
चालेल. हा ना, ऑनलाईन जरा डिस्काउंट पण असतो, महत्वाचं म्हणजे.
ऑनलाईन डिस्काउंट पण.
हा ना, बघू. चालेल. मनूला ही बॅग का एवढी आवडली होती माहीत नाही, पण जेव्हापासून ती माझ्या हातात पडली ना तेव्हा त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या सेकंदाला ती तिच्या हातात गेली आणि ती घेऊन मग हे असं पळणं, धडपडणं, पडणं हे सगळं तिचं चालू होतं. आणि दरवेळी मॉलमध्ये आलो ना, तुम्ही बघत असाल की हे तिचं असंच चालू असतं. ती अजिबात शांत बसत नाही, म्हणजे जी गोष्ट आपल्या हातात आहे ती तिला पाहिजे आणि ती घेऊन तिला सतत पळायचं असतं. आता तिला जर थांबवायला गेलं तर मग तिचं रडणं हे चालू होतं. त्याच्यापेक्षा म्हटलं चल तुला आता काहीतरी वेगळ्या गोष्टी दाखवते. असाही हाती मामा आम्हाला भरपूर आवडतो, त्याच्यामुळे मग त्या हाती मामाचे कान हलत होते तर आम्हाला एकदम छान वाटत होतं. मग हाती, जिराफ हे असं काही काही बघणं आमचं चाललेलं होतं तिथे. आता आतमध्ये जायला पण तिथे स्कोप होता, पेड होतं ते, पण त्याच्या आतमध्ये जाऊन पण काहीच तेवढं हे नव्हतं की फक्त जाऊन फोटो काढायचे आहे. आणि मनू तर आतमध्ये पण काही शांत बसणार नव्हती, म्हणून म्हटलं चल तुला ते बाहेरूनच दाखवूयात आणि त्यानंतर मग तुझी जी काही अशी मस्ती चालू आहे ती कंटिन्यू करूयात. <laughs> शक्यतो आम्ही जेव्हा पण मॉलमध्ये येतो ना तेव्हा आम्ही असं बाहेर खाणं टाळतोच, कारण होतं काय, मनू अजिबात शांत बसत नाही, ती खूप जास्त वळवळ करते आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आपण इकडे काय फिरायचं ते फिरू, काय घ्यायचे ते घेऊ आणि त्याच्यानंतर घरी जाऊन, घरी जरी जेवण नाही बनवलं तर बाहेरून ऑर्डर करून पण घरी शांतपणे आपण ॲटलिस्ट जेवू तरी शकतो. त्यामुळे आम्ही खूप वेळा टाळतो. आज पण आम्ही म्हणजे असं मॉलमध्ये आल्यानंतर ब्राउनी, कुकीज वगैरे असं काही घेतलेलं, पण म्हटलं आता त्याच्यावरती तर काय होणार नाही, कारण बऱ्यापैकी भूक लागली होती. म्हणून मग हेच म्हटले की चला इथे आपण बर्गर किंगमध्ये जाऊयात आणि इथे बर्गर वगैरे असं काहीतरी खाऊयात. इथे पण मनूची बघा वळवळ चालूच आहे. <laughs> म्हणजे कसं समजावं ना तेच नाही कळत. कधी कधी खूप चिडचिड होते, रागराग होतो आणि कधी कधी मग खूपच पुढच्या स्टेजला असेल तर मग आम्ही डायरेक्ट हातामध्ये फोन देतो आणि मग म्हणतो की ठीक आहे, तू फोन बघत बस, आम्हाला ॲटलिस्ट खाऊ तरी दे, असं चाललेलं. आज पण टेबलवर बसून आमचा इथे दंगा चालू होता, काहीतरी फोडणं, थोडंफार खाणं, ह्या अशा गोष्टी. सो त्यांच्यासाठी नॉनव्हेज आणि माझ्यासाठी व्हेज असं मागवलेलं आहे आणि आता आम्ही खाऊन त्याच्यानंतर बाहेर जाऊ.
अच्छा, इथे
काय पाहिजे मनूला? मनू चला तिकडे तिकडे तिकडून चला, आपल्याला जे पाहिजे ते मेन बघूयात आपण. हे बरं झालं नाही, आपल्याला परत दुसरीकडे जाण्याची गरज नाही पडली. <laughs>
माझा फोन तुझ्याकडेच आहे ना?
हो. मनू
हे बघ डॉगी.
भू भू छान आहे. <laughs>
पिकूच्या सारखा आहे का डॉगी? पिकूच्या सारखा.
पिकूचू सारखा नाहीये तो, वोडाफोनचा आहे तसं. हा हा पिकू सारखा आहे का तो? पिकू सारखा आहे. अच्छा. थोडंसं खाऊन वगैरे आम्ही तिथल्याच एका DIYमध्ये गेलो होतो. मला काही मोल्ड घ्यायचे होते. खरं तर ना मला इथे एवढ्या छान छान गोष्टी दिसत होत्या आणि मी जेव्हा पण बाहेर जाते काहीतरी अशा मस्त मस्त गोष्टी दिसतात ना, तेव्हा असं होतं की मी किती घेऊ आणि किती नाही. पण दरवेळी मी स्वतःला एवढं कंट्रोल करते, कारण आता मला यांनी एकच सांगितले की आत्ता काहीही घ्यायचं नाही, तुला जे काही घ्यायचं आहे ते तू आता तिकडे गेल्यानंतर घेतो, आपण जेव्हा शिफ्टिंग करू ना त्याच्यानंतर घे, आत्ता तू <laughs> इथे काहीच घेऊ नको, जेणेकरून ना आता तिकडे ट्रान्सपोर्टेशनसाठी पण परत प्रॉब्लेम नको आणि बाकी थोडंसं घराला मॅचिंग किंवा बाकी काही गोष्टी पण आपल्याला तिथे कळतील. त्याच्यामुळे मग मी अजिबात काही घेत नाही, खूपच जास्त कंट्रोल करते. पण मला जे मोल्ड हवे होते ना तर ते सुद्धा मला इथे मिळाले नाहीत. मला थोडेसे मोठे मोल्ड हवे होते आणि ते खूपच छोटे छोटे होते आणि ऑनलाईन बघितलं ते थोडेसे महाग होते. सो असं प्रत्येक वेळी होतं बघा की थोडंसं सर्च करण्यात येतो की इथे कसं मिळेल, तिथे कसं मिळेल, आणि हे प्रत्येकच बायकांचं असतं. एखादी गोष्ट दिसली, आवडली तर ती आपण कधीच पटकन घेत नाही. थोडं ऑनलाईन बघ, हां या नाही तर त्या ॲपवरती बघ, त्या नाही तर त्या ॲपवर बघ, मग ऑफलाईन स्टोअरमध्ये बघ, ह्या अशा सगळ्या गोष्टी आपल्या चालू असतात. तुमच्यासुद्धा बाबतीत हे असं होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. सो आता इथे मला मोल्ड तर काही मिळाले नाहीत, म्हणून मग त्याच्यानंतर आम्ही काहीच न घेता तसंच बाहेर निघालो. भूच्या एजची आहे ती.
हाय कर, हाय कर काकांना, हाय म्हण.
नाव काय तिचं? क्यूट आहे. शेक हँड करतीये ती, शेक हँड करतीये.
ही मोठ्यांना घाबरते आणि छोटे दिसले तर दादागिरी करते, असं हिचं. आता जेव्हा पण इथे औंधला ह्या मॉलमध्ये येतो ना, तेव्हा नक्की आम्हाला कोणी ना कोणी भेटतंच. सो आज इथे एक फॉलोअर भेटले होते आणि त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. म्हणजे येता जाता असं नायकामध्ये दुसरीकडे अशी आमची 2-3 वेळा इथे भेट झाली. पण त्यांची मुलगी खरंच खूपच जास्त क्यूट होती. म्हणजे मनूपेक्षा 1-2 महिन्यांनीच मोठी होती, पण ती खूप गोड होती एकदम. आणि त्यांना बाकी सगळ्यांना भेटूनसुद्धा खरंच खूप छान वाटलं. सो आत्ता आम्ही एका सबस्क्रायबरला भेटलो, इथे आलोय तर काय त्या हातीवरून आमची नजरच हटत नाही, है ना? हा, आतमध्ये तर काही जायचं नाही, कारण आत जाऊन फक्त फोटोज काढायचे होते. आम्ही बाहेरून काढतो. म्हणू हाती कुठे? तिथे. आणि कान कसे करतोय हाती? कान कसे करतो हाती?
कान कसे करतोय?
कसे करतो हाती?
हातीला आवडतो.
असे असे करतो की नाही कान? हो ना? आता
लिफ्ट कुठे माहिती आहे का?
आता एवढं गाणं लावलंय बेटा. हा गाणं लावा, काही करा, आमची वळवळ बंदच होत नाही अजिबात. Clap, clap, clap. मी म्हणत असते थोडी मस्ती कमी कर, मला ते म्हणत असतात की अगं करू दे तिला जे काही करायचं ते. आता तेच वैताग. मानू इकडे ये. पप्पाच्या मांडीवर नको, घरी गेल्यानंतर. हा चला आता इकडे या. इथे या. ते बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, कोण आहे, कोण आहे बघ. हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना. चला मनूची वळवळ चालूच राहणार आहे.
In 500 meters, turn left onto Someshwar Wadi Road.
आज आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो मेन माझं माईकचं काम, ते काय झालेलंच नाही आहे, ते मी ऑनलाईनच बघेल. कारण आम्ही शॉपमध्ये ह्याच्यासाठी आलो होतो की आम्हाला समोरासमोर थोडंसं चेक करता येईल आणि त्याच्यानंतर आम्ही घेऊ. पण शॉपमध्ये पण तसं काही ऑप्शन नव्हतं, डायरेक्ट परचेस करायचं होतं. म्हटलं मग ऑनलाईन केलं तरच बरं आहे ना, तिथे आपण चेक करू शकतो ॲटलिस्ट, नाहीतर रिटर्न करू शकतो. मी मुद्दाम ते मेकअपचं पण त्याच्यासाठीच मॉलमध्ये गेलेले की मला तिथं चेक करायचंय, अप्लाय करायचंय. माझा 1 तास गेला तिथे, पण म्हटलं ठीक आहे चला सगळ्या गोष्टी आपण अप्लाय करून मग घेऊयात. आता काय काय घेतले ते मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. हां आई ग मनुची वळवळ, चला घरी जाऊन बोलते आता मी.
Turn left onto Someshwar Wadi Road.
तर आत्ता म्हटलं काय काय घेऊन आले ते तुमच्यासोबत शेअर करते. सो क्यूटशी अशी एक बॅग आहे, मनूला तरी खूपच जास्त आवडली. ती पूर्ण मॉल भर घेऊन फिरत होती, तिला अजिबात ती बॅग खाली ठेवायची नव्हती किंवा कोणाकडे द्यायची नव्हती असं झालेलं. 2-3च प्रॉडक्ट घेऊन आलेत. नायकाचं ऑनलाईन पण आहे, पण मग जसं मगाशी सांगितलं तसं शेडचा थोडासा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी प्रेफर केलं की आपण ऑफलाईन जाऊन ते परचेस करू. कारण ह्या गोष्टी ना एकदा घेतल्या की 2-3 वर्ष आरामात जातात. म्हणजे मी जास्त यूज नाही करत फाउंडेशन किंवा हे. मला नेहमी टिंटेड मॉइश्चरायझर मी यूज करते, नाही तर डायरेक्ट मग कॉम्पॅक्ट हे असं काहीतरी यूज करते. त्याच्यामुळे याची जास्त गरज नाही पडत, पण कधीतरी लागतं, आपल्याकडं असावं. कारण यूट्यूबर आहे म्हटल्यानंतर या छोट्या मोठ्या गोष्टी तर असल्या पाहिजेत असं मला वाटतं. या अगोदर ती माझ्याकडे म्हणजे जे काही प्रमोशनसाठी वगैरे येतात ते होते, पण मला अजून थोड्याशा चांगल्या ब्रँडचे घ्यायचे होते, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण घेऊयात. तिथे गेल्याच्या नंतर ना मला हुडा ब्युटीचं फाउंडेशन खूपच जास्त आवडलं होतं. म्हणजे त्याचं टेक्स्चर आणि बाकी एकदम परफेक्ट माझ्या स्किन टोनसारखा तिथे शेड पण होता. पण ते 3000ला जात होतं, 3000 नाही जास्त, 3500च्या आसपास काहीतरी जात होतं. म्हटलं मी फाउंडेशन एवढं यूज पण नाही करत, त्याच्यामुळे मी थोडंसं ते घेणं टाळलं आणि मी इथे घेतलेलं आहे के ब्युटीचं फाउंडेशन. सो हे मला काहीतरी 1200, 1200 नाही माहिती नाही, सगळं मिळून मला साधारण 2500पर्यंत पडलं. सो के ब्युटीचं फाउंडेशन घेतलं. याच्यामध्ये ना मला शेड भेटला आहे, म्हणजे माझा परफेक्ट शेड आहे 120Y light असा. सो तो तुमचा जर इन केस माझ्यासारखा टोन असेल तर तुम्ही हा असा घेऊ शकता. कारण मला बऱ्याचदा विचारण्यात येतं की तुझा शेड कुठला यूज करतेस तू फाउंडेशनचा. फेसेस कॅनडाचा मला आत्तापर्यंत विचारलेलं, पण मला जेव्हा आपण ब्रँड पाठवतो ना प्रोडक्ट, तर तेव्हा 90-20 असं होतंच थोडंसं की इकडं तिकडं शेड. त्याच्यामुळे मी कधीच तुम्हाला शेड नाही सांगत. मग माझ्याकडे 2 फाउंडेशन असतात, ते मी मिक्स करून लावते किंवा मग आता मला तेवढ्यापुरतं लावायचं असतं तर मी ते लावून घेते, असं होतं. पण शक्यतो मी मग फाउंडेशन टाळते, कारण मग काय होतं, परफेक्ट शेड नसेल तर ग्रे पडतात आईच्या इथे, किंवा माझा इथे थोडासा ब्लॅक एरिया आहे तिथे थोडंसं ग्रे पडतं, त्याच्यामुळे. सो हा मला आता परफेक्ट झाला आहे शेड 120Y light. आणि हुडा ब्युटीचा पण मी <laughs> बघून आले कुठला शेड आहे माझा, इन केस मी कधी फ्युचरमध्ये घ्यायचं ठरवलं तर म्हटलं ऑनलाईनमध्ये घेऊयात आपण. सो तो एकदम परफेक्ट शेड होता, तसा शेड मला बाकी कुठल्याच ह्याच्यात भेटला नाही, पण म्हणलं ठीक आहे असो, हा पण मला बऱ्यापैकी मॅच करतोय. आणि त्याच्यानंतर के ब्युटीचंच ना मी ही कॉम्पॅक्ट एक घेतली आहे, बनाना, त्याचा हे शेड आहे बनाना. तर ही पण काहीतरी 800-900ची वगैरे होती, तर ती एक घेतली. आणि हे ट्रान्सलुसंट पावडर आणि दुसरी जी आहे ती के ब्युटीचं प्रायमर. तर मला हे के ब्युटीचं प्रायमर फ्री मिळालेलं आहे आणि ह्या दोन्हीचे MRPने चार्जेस लागलेले आहेत. इन केस आपल्याला फ्रीमध्ये जर नसेल घ्यायचं प्रोडक्ट तर तिथे अशी ऑफर होती की याच्यावरती 15% डिस्काउंट, पण मग सेमच होत होतं. मी विचार केला की चला मग फ्रीवाला घेऊयात, कारण असं पण मला प्रायमर घ्यायचं होतं, माझ्याकडे प्रायमर पण नव्हतं. सो हे पण मस्त आहे, याच्यावरती प्राईस 1200 रुपये. त्यामुळे मग ह्या दोन्हीची त्यांनी किंमत लावली, याची 1200 आणि ह्याची काय असेल ते.
त्याचे 1300 आणि मग हे त्याच्यावरती फ्री दिले. ट्रान्सलुसंट पावडर हे 850चं आहे. सो परवडलं. आता ऑनलाईन जायच्यापेक्षा स्वस्त असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगू नका, कारण मी पहिल्यांदा एवढं महागाचं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये परत मला पश्चाताप होईल असं अजिबात कुणी कमेंट करू नका. सो कळकळीची विनंती आहे एकदम. मी सुद्धा बघणार नाही आता ऑनलाईन कितीला भेटते काय. आता घेतले तर घेतले, चल असू दे, कधी नाही तरी आपण एवढा मोठा खर्च केला आहे. मला नाही आठवत मी कधी मेकअप प्रोडक्ट्स घेतलेत विकत असे. आधी कधी घेतले असतील यूट्यूब स्टार्ट करायच्या वेळेला वगैरे, आता तर नाहीच. आणि काय होतं ना, कोलॅबरेशनसाठी एवढे चांगले प्रोडक्ट्स येतात, म्हणजे लिपस्टिक हे ते बजेट फ्रेंडली असल्याशिवाय मला तर ते कोलॅबरेशनसाठी पाठवतात, त्याच्यामुळे कधी काही घेण्याची गरजच पडत नाही. पण म्हटलं असावं, हे थोडेसे चांगले ब्रँड्स पण आपल्याकडे असले पाहिजेत, म्हणून मग हे घेतलं. बाकी मी एका मेकअप आर्टिस्टलाच विचारलं होतं, तिनं तर मला मॅकचे वगैरे सजेस्ट केलेले, पण आम्ही तिथं गेलो तिथं मॅकचा ब्रँड नव्हता, त्याच्यामुळे मग ते म्हटले की अफोर्डेबलमध्ये हे के ब्युटीचे चांगले आहेत, म्हणून मग म्हटलं की ठीक आहे हे घेऊयात. सो असा होता आजचा आमचा दिवस. बाकी मला माईकचं एक काम करायचं आहे, कारण एका क्रिएटरकडे माईक, ट्रायपॉड आणि बाकी बेसिक बेसिक गोष्ट असणं तरी गरजेचं आहे, जो मी एवढ्या दिवस ॲडजस्ट केलेलं आहे. आणि माझा व्हॉईस एवढा काही कमी जास्त होत नाही असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी तेवढं लक्ष नाही दिलं माईककडे. पण मला असं वाटतं की आता इनकेस कुठे बाहेर गेलं, तिकडे कुठे शूट करायचं असेल, काय असेल, किंवा मग प्रोफेशनली काही करायचं असेल, किंवा खूपदा असं होतं की आता मी लाँग फॉर्मॅट व्हिडिओ बनवला आहे आणि तिथे आत्ता मी समोरासमोर बोलते तर वेगळा व्हॉईस येतो आणि जेव्हा मी व्हॉईस ओव्हर करते तर तेव्हा वेगळा व्हॉईस येतो. सो तसं नाही व्हायला पाहिजे, ते तेवढं प्रोफेशनल नाही वाटत. त्याच्यामुळे मग म्हटलं की एखादा माईक पण चांगला असावा. सो त्याच्यासाठी सुद्धा मला बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर बघूयात आता कसं होतंय काय. पहिले आज मी हे मला जे पाहिजे होतं ते घेतले, कारण लवकरच ना आमच्याकडे एक लग्न आहे अचानक ठरलेलं. सो खरं तर हे मी थोडंसं लांबणीवर टाकणार होते, पण त्या लग्नासाठी म्हटलं चला आपल्याला घ्यायचं तर आज घेतलं काय उद्या घेतलं काय एकूण एकच आहे, त्याच्यामुळे मी हे घेऊन आले. सो चालेल, प्रॉडक्ट छान वाटले, इनकेस तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर करू शकता. चला मग भेटू अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. मनुची मस्ती अशीच कायम असते, त्याच्यामुळे मला लॉंग फॉर्मॅट व्हिडिओ तुमच्यापर्यंत नाही घेऊन येत आहे, पण असंच मी ट्राय करेल कधीतरी घेऊन यायचं. चला भेटू, बाय.